नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर एकशे त्र्याहत्तर दुकानाच्या ई लिलावासाठी आज जाहिरात प्रसिद्ध झाली असून आपण या दुकानाबद्दल जे सविस्तर वेळापत्रक आहे ते वेळापत्रक, एकूण दुकानं कोणत्या ठिकाणी किती दुकानं आहेत, त्याची अनामत रक्कम काय आहे आणि ऑफसेट किमती काय असणार आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम अर्जदारांना नोंदणीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी व निकालाबाबतचे वेळापत्रक आपण पाहूया. तर अर्जदारांना एक मार्चपासून एक मार्चपासून ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादीकरिता सुरुवात करता येईल. त्याची दिनांक आहे एक मार्च आणि वेळ आहे अकरा वाजल्याच्या नंतर सकाळी. ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादीकरिता एक मार्च ही सुरुवात असून अंतिम दिनांक ही चौदा मार्च आहे. ई लिलाव ऑनलाईन बोली सुरू होण्याची दिनांक व वेळ आहे एकोणीस मार्च सकाळी अकरापासून. ई लिलाव ऑनलाईन बोलीकरिता अंतिम दिनांक व वेळ आहे एकोणीस मार्च सायंकाळी पाच वाजेपर्यंत. ई लिलावाचा एकत्रित निकाल जाहीर करण्याची दिनांक आहे वीस मार्च दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता. ऑनलाईन अर्जाची किंमत ही पाच हजार रुपये प्लस नऊशे रुपये G S T. G S T ही अठरा टक्के लावलेली आहे, जी की विना परतावा आहे. ई लिलाव प्रक्रिया शुल्क एक हजार रुपये प्लस एकशे ऐंशी रु जी एस टी हे सुद्धा विना परतावा, म्हणजे हे दोन्ही किमती जे आहेत ते तुम्हाला परत भेटणार नाहीत. म्हणजे साधारणतः सात हजार रुपये तुम्हाला विना परतावा आहेत जे तुम्हाला परत भेटणार नाहीत. तर आता आपण दुकानाच्या किमती काय आहेत, ऑफसेट किमती आणि एकूण दुकानं कोणत्या एरियामध्ये किती दुकानं आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर सर्वात आधी आहे प्रतिक्षानगर सायन या ठिकाणी एकूण पंधरा दुकाने असून अनारक्षित बारा दुकानं आहेत, म्हणजे ओपनसाठी बारा दुकानं आहेत आणि सामाजिक आरक्षण अंतर्गत तीन दुकानं आहेत आणि ही सगळी जी दुकानं आहेत सगळ्यांना भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे. प्रतिक्षानगर सायन या ठिकाणची ऑफसेट किंमत आहे पंचवीस लाख एकोणपन्नास हजार आठशे त्र्याण्णव ते पंचेचाळीस लाख त्रेपन्न हजार नऊशे सदतीस. त्यानंतर आहे न्यू हिंद मिल माझगाव या ठिकाणी दोन दुकानं आहेत आणि दोन्हीही अनारक्षित आहेत. याची किंमत आहे एक कोटी एकोणीस लाख एक्क्याण्णव हजार तीनशे ब्याण्णव. लक्षात घ्या, या ऑफसेट किमती आहेत. त्याच्यानंतर स्वेदशी मिल कुर्ला या ठिकाणी एकूण पाच दुकानं असून चार दुकानं ही अनारक्षित आहेत, तर एक दुकान हे सामाजिक आरक्षण अंतर्गत आहे. या दुकानाच्या किमती आहेत ब्याण्णव लाख सेहेचाळीस हजार नऊशे शहात्तर ते एक कोटी पंचवीस लाख बासष्ट हजार नऊशे सत्तेचाळीस. गव्हाणपाडा मुलुंड या ठिकाणी आठ दुकानं असून सहा अनारक्षित आणि दोन सामाजिक आरक्षणांतर्गत आहेत. किमती त्रेचाळीस लाख चोपन्न हजार चारशे चोवीस ते एक कोटी नऊ लाख शहाऐंशी हजार सेहेचाळीस. त्याच्यानंतर तुंगा पवई तुंगा पवई या ठिकाणी तीन दुकानं आहेत आणि तीनही दुकान अनारक्षित आहेत आणि या दुकानाच्या किमती आहेत एकोणसत्तर लाख ब्याण्णव हजार सातशे एकोणसाठ ते शहाण्णव लाख नव्वद हजार पाचशे सदतीस. त्याच्यानंतर कोपरी पवई कोपरी पवई या ठिकाणी पाच दुकानं असून चार ही अनारक्षित म्हणजे ओपनमधून असून एक दुकान हे सामाजिक आरक्षणांतर्गत आहे. तर या दुकानाच्या ज्या किमती आहेत त्या सत्त्याण्णव लाख बत्तीस हजार एकशे तेहतीस इतकी आहे. त्याच्यानंतर मजासवाडी जोगेश्वरी पूर्व या ठिकाणी एकच दुकान असून एक दुकान जे आहे ते अनारक्षितमधून आहे आणि या दुकानाची किंमत एक कोटी चार लाख एक्क्याण्णव हजार छप्पन. त्याच्यानंतर शास्त्रीनगर गोरेगाव या ठिकाणी सुद्धा एक दुकान आहे आणि या दुकानाची किंमत आहे ऐंशी लाख वीस हजार दोनशे एक्क्याण्णव इतकी. त्याच्यानंतर सिद्धार्थनगर गोरेगाव या ठिकाणी सुद्धा एक दुकान असून हे दुकानसुद्धा आरक्षित प्रवर्गातून आहे आणि या दुकानाची किंमत ऑफसेट किंमत आहे एक कोटी अडुसष्ट लाख तीस हजार चौऱ्याण्णव इतकी. त्याच्यानंतर आहे बिंबिसार बिंबिसार नगर गोरेगाव पूर्व या ठिकाणी सतरा दुकानं असून सोळा दुकानं ही आर अनारक्षितमध्ये आहे तर एक दुकान आरक्षित प्रवर्गातून आहे. याच्या किमती आहेत ऐंशी लाख वीस हजार दोनशे एक्क्याण्णव ते तेरा कोटी ब्याण्णव लाख एकोणसाठ हजार आठशे साठ इतकी. मालवणी मालाड या ठिकाणी सत्तावन्न दुकानं असून सेहेचाळीस दुकानं ही आरक्षित प्रवर्गातून आहे आणि अकरा दुकानं अनारक्षित प्रवर्गातून आहे. या दुकानाची किमती पंचेचाळीस लाख अठरा हजार सातशे सत्तर ते एकोणसाठ लाख चौसष्ट हजार एकशे बेचाळीस इतके आहेत. चारकोप भूखंड क्रमांक एक या ठिकाणी पंधरा दुकाने असून अकरा अनारक्षित आणि चार आरक्षित प्रवर्गातून आहेत. तर या ठिकाणी दुकानाच्या ऑफसेट किंमत आहे त्रेचाळीस लाख पंधरा हजार पाचशे ते एक कोटी अठरा लाख पंधरा हजार आठशे. चारकोप भूखंड क्रमांक दोन या ठिकाणी सुद्धा पंधरा दुकानं असून अकरा दुकानं अनारक्षित आणि चार दुकानं ही आरक्षित प्रवर्गातून आहे. येथील भूखंड क्रमांक दोन येथील घराच्या किमती सॉरी दुकानाच्या किमती छत्तीस लाख तीन हजार तीनशे ते पंच्याण्णव लाख साठ हजार दोनशे इतके आहेत. त्याच्यानंतर चारकोप भूखंड क्रमांक तीन या ठिकाणी चार दुकानं असून तीन अनारक्षित आणि एक आरक्षित प्रवर्गातून आहे.
याच्या किमती चाळीस लाख शहाऐंशी हजार नऊशे ते एक कोटी बहात्तर हजार बावीस हजार पाचशे इतकी आहे. त्याच्यानंतर जुने मागाठणे बोरीवली या ठिकाणी बारा दुकानं असून नऊ दुकानं ही अनारक्षित आणि तीन दुकानं ही आरक्षित प्रवर्गातून आहेत. तर येथील ऑफसेट किमती ज्या आहेत ती आहेत चव्वेचाळीस लाख सतरा हजार सातशे पाच ते त्र्याण्णव लाख त्र्याहत्तर हजार दोनशे पाच इतकी. त्याच्यानंतर महावीरनगर कांदिवली या ठिकाणी बारा दुकानं असून नऊ दुकानं ही अनारक्षित आणि तीन दुकानं ही आरक्षित प्रवर्गातून आहेत. याच्या ऑफसेट किमती आहेत अडतीस लाख शहाऐंशी हजार ते चोपन्न लाख बारा हजार नऊशे इतकी. या झाल्या दुकानाच्या किमती. आता ई लिलावामध्ये सहभागी होण्यासाठी पात्रतेच्या अटी आपण पाहूया. नंबर एक, अर्जदाराचे वय ई लिलावासाठी अर्ज करतेवेळी अठरा वर्षापेक्षा जास्त असावे. नंबर दोन, अर्जदाराने महाराष्ट्र राज्यातील वास्तव्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट सन दोन हजार अठरा नंतरचे सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्याकडे जर डोमासाईल आहे परंतु ते जुनं आहे तर ते चालणार नाही. तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट हे दोन हजार अठरा नंतरचं असायला हवं आहे. तर तुम्हाला जर या ई लिलावामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट असणे बंधनकारक आहे. नंबर तीन, ई लिलावासाठी खालीलप्रमाणे अनामत रक्कम आकारण्यात येणार आहे. ऑफसेट किंमत पंचवीस लाखपेक्षा कमी. ज्या दुकानांच्या किमती पंचवीस लाखपेक्षा कमी आहेत त्यांना अनामत रक्कम ही पंचवीस हजार आहे. त्याच्यानंतर ऑफसेट ऑफसेट किंमत पंचवीस लाख एक ते पन्नास लाख आहे, त्याची अनामत रक्कम पन्नास हजार असणार आहे. त्याच्यानंतर तिसरी ऑफसेट किंमत पन्नास लाख एक ते पंच्याहत्तर लाख इतकी ज्या ऑफसेट किमती असणार आहेत त्यांना पंच्याहत्तर हजार अनामत रक्कम असून पंच्याहत्तर लाखापेक्षा पुढे जे ऑफसेट किमती असणार आहेत त्यांना एक लाख रुपये अनामत रक्कम असणार आहे. नंबर चार, यशस्वी लिलावधारकाला संबंधित गाळ्यावर बृहन्मुंबई महानगरपालिकेने लागू केलेले व्यवसाय संबंधी आरक्षण असल्यास त्याप्रमाणे व्यवसाय करणे बंधनकारक असेल. तर विस्तृत पात्रता निकष, प्रत्येक गाळ्याचे विस्तृत विवरण, सामाजिक आरक्षण, व्यावसायिक आरक्षण, अटी व शर्ती तसेच ऑनलाईन अर्ज सूचना, माहिती पुस्तिका हे सर्व तुम्हाला W W W dot e auction dot mhada dot G O V dot in किंवा W W W dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर एक मार्च रोजी उपलब्ध होईल. तर सध्या ही जाहिरात प्रसिद्ध झालेली असून मिलिंद बोरीकर मुख्य अधिकारी, मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ यांच्यातर्फे ही माहिती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो एकशे त्र्याहत्तर दुकानाच्या ई लिलावाबद्दल एवढीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.